Exclusive.
T K K K
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे, जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजला आणशील. आता तू लाडी गोडी न फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
नको हुंडा पाणी मला, नको घोडा गाडी, नको तुझी वाडी, तुझ्या प्रेमाची मला गोडी.
अरे समोर काय पोरी त्या मोठा इथे जाली आहे पूर्ण.
काय
काढू काय जाली?
कार
हाताला लागत नाही ती. हे बघ, हे बघ, पूर्ण अंडी.
दादा पहिले पण अंडी भेटलेली.
इथं आहे एक मोठा. काढू काय?
कार
उदीर आहे. अंडी किती आहेत बघ, हे बघ, पूर्ण अंडी आहेत. त्या मोठे मोठे आहेत दिसते. येणार नाही पण तो. हे बघ, इथे हात धरू, इथे पटकन येईल. बाय वेरे.
चोरून दाखव बघ दे साईड.
तुम्ही कधी कारलाच नाही राहून?
हा तू तू मी कारू तू लागते साईड.
हा, हे बघ, हे बघ, इथं आहे बघ, इथं बघ कोपऱ्यावर. इथं कधी भेटलं?
ही बघ, ही बघ अंडी.
मग तुमच्या हा बरोबर.
हे घे पटकन करते.
तर नमस्कार मंडळी, आज आलो खरपान गोदरा धरायला. तर इथं तुम्ही अंडी बघितली असेल, दादानी आवाज दिला म्हणून इकडे आलो. तिकडे पण एक दोन आहेत.
हा मी घालतो.
तर आता ते हाताशी काढतात, आपण हत्यार काय हाणला नाही, म्हणजे तो गल असते तो हाताशी काय त्यांना निघत नाही. तर आपण बघू. तर दादा आणि राहुल भरपूर प्रयत्न करतात, कारण ते दगडा नसतात.
ई पण
बघा पूर्ण समुद्र सुकलाय.
सपटी भेटली हातात. सपटी अरे पण आवलाच नाही भेटते. ही आली बघ, आली का नाही?
शेपटी आहे काय समोर?
तोंड आतमध्ये गेला त्याने.
तर इकडं पहिला बघा पूर्ण समुद्र सुकलाय.
यश येऊ
आणि तिकडं पण आहे आपला एक माणूस शालका, त्याला पण एक
चालू
झूम करून
भेटलाय गोदीर.
मी त्याच्याकडे.
झूम करून दाखव.
आला की
तर पहिला हा गोदीर काढू. पाणी भरतीचा टाइम झालाय बघा, पूर्ण सुकलाय खरप.
येतोय, थांब तुझ्या जवळ.
नाही, जाऊ दे याला,
थांब मी एकदा हात घालतो.
आतमध्ये उलटा ठरलाय तो.
आणि ही अंडी बघा, अंडी त्याची भेटलीत बघा.
त्या खरपणू जाऊ.
पूर्ण असा समुद्र सुकतोय. थांब धर राहुल,
बघ तेवढं
तर आता मी प्रयत्न करतोय.
नंतर मला जरी फोटो घराच्या समोर
तर आता आम्ही घराच्या समोरच आहे, तुम्ही बघू शकता. घरापासून फक्त शंभर मीटर असेल ना दादा, शंभर ते दीडशे, जास्त पण नाही.
शंभर मीटर.
आवाज येते काय? येते नाही. तर गोदीर भेटलाय हा बघा, असा गोदीर असते.
आकी का.
हे बघा, याची अंडी आतमध्ये आहेत. पहिला आपण तिकडे जाऊ, ते बघू. तिकडे अजून एक भेटलाय.
चला चला चला, लवकर जाऊ, चला.
तर चला पुढच्या कपरीवर. बुटका पण आलाय, दादा पण आहे, राहुल आहे आणि शालका पण आहे. तर या पुढच्या कपरीजवळ जाऊ. तर दादा तिथे एक टायर आहे, म्हणजे आपल्या मोठ्या ट्रकचा टायर, मोठ्या ट्रक आपला असतो ना, तो टायर वाहून आलाय आणि त्याच्यात मच्छी बसलेली असते, म्हणजे तांब किंवा खरवड किंवा गोदीर पण असू शकते, कधी कधी चिमोरा पण असतात. तर तो हात घालेल, जर असला तर आपण जाऊ त्याच्याकडं. पाणी भरतंय म्हणून आपण दुसरे कपडे चालून. तर भावांनो आपल्याकडे एक गोदीर तिथे भेटलाय आणि एक ऑलरेडी भेटलेला आहे, हे बघा. आणि इकडे शालका थांबलेला हा बघा. एकूण दोन गोदीर झालं टोटल. तर या बिलात पण आहे, ही कपर दिसली असेल तर पहिला तो काढायचा, पाण्यातला आहे तो, पहिला पाण्यातला काढू.
पाण्याचा घे पहिले.
या थांब थांब इकडं शालका थांब जरासा थांब.
मारू दादा. दादा दगड हलवल ही नाही.
होय थांब. कुठे होता राहुल?
काय बी अचानक बघ नाही.
त्याच्याना बघ पिशवी अटकवली तिकडं पुढं.
पुढे आहे पुढे.
काय आहे तो? बरा तर त्याचा लक्ष आहे.
तर इथं शालकाला ठेवलेला, कारण इथं पाणी होतं जास्त. इथं पण एक गोदीर वाटला मला आहे ना.
हाय.
तर अशा दगडींच्या खाली असतात गोदीर. आज पप्पा नाही आलं, पप्पा असतं तर शंभर टक्के राहुल काम पचीस नाही.
ही कुमार झाड करते त्या साईडच्या हात गेलीत ना.
हा ना इथूनच घातलेली काठी मी.
हा.
तू तू तासाची ती कशी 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 आहे बघ.
कुठून?
कशी
हे ठाम तुडं कर बरं.
येडे पर यो हलवला मी.
मग तो खाली येतोय.
राहुल तू या बाजूला.
एक मिनिट.
तर डगर आता डायरेक्ट हलवू आपण. राहुल इकडची येईल ना का
हे का
दिसते का काय?
ना हाय
ओय
काय नाही बिल.
हाय थांब, घ्यायला घ्यायला
तू याच्याकडे आलास. तर बघा हा गोदीर बारका आहे, सालकाने हाताशी धरलाय. बघा असे आहे गोदरा आहे धराची पद्धत, डेंजर आहे. कधी कधी चिमोऱ्या पण भेटतात. आपण आता चौथा गोदीर काढायला जाऊ.
ए, याचा मागलाच काय?
तुम्ही गोदराचा तुम्हाला आवाज पण ऐकून दाखवतो. राहुल चल त्यांच्याजवळ आणि आपल्या मित्रांना आवाज दाखव.
ए ए, हलू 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 हलू.
शालकाला घाईच जास्त.
त्यांचा काढू
बघा तीन गोदीर झालं, तुम्हाला धुवून प्रॉपर दाखवीन. तर चौथी कप्पर
तिकडशी हात काढ, तिकडे तोंड इकडची इकडे इकडे दगड काढ, अलगच होत
कुठून निघते? राहुल राहुल जवळशी का रे, जवळशी आप
एवढं दगड काढलाच नाही.
वेलीच्या मंडपाला विडा रंगला, रंगला वेलीच्या मंडपाला. वेलीच्या मंडपात केक साड बाबा.
इथं आलाय तो आहे ने इथला काय. बघा साईज मस्त वाटतंय. बघा चौथा गोदीर बिग साईज. तर असं आपल्याला चार गोदीर आणि दादानी मुठ्या घेऊन आलाय त्या टायराजवळ गेलेला.
तर
अजून बिला असतील पण आता आपल्याकडे टाइम नाही राहिला, कालोख झालाय.
इकडे चेक करा पण.
तर आपलं चार गोदीर बघा, आता त्यांच्यावर थोडासा पाणी मारलाय आणि जिवंत आहेत प्रॉपर एकदम.
यो पावाला
आताच बिलांशी कारलं आणि यो मुठ्या बघा मस्त साईज आहे. तर आपण अजून बघायचा प्रयत्न करू गोदीर मिळतंय काय.
नाही तर
राहुल बघू पुढं, पुढची कप्पर बघू.
असं वर नाही वर
त्या कपरी भेटेल शंभर टक्के. हे राहते ना तिथं.
राहते नाही.
तर भावांनो जसं जसं वर्ष सरत चालत तसं तसं इथं चिखल भरत चाललाय. इथं पूर्ण असा ग्राउंड होता, म्हणजे जरी खेळायचा
माहित.
खेळायचा जसा मैदान असतंय तशा प्रकारचा व्हायचा, पण सध्या आता माती वाहून चालली आणि काही ठिकाणी माती भरत पण चालली, त्यामुळं कपरी सर्व भरून चालल्यात.
मुरकोटी बाजूला
हे राहुल इकडे
लांब जाते का बघ ना.
या याच्यावर तुम्ही.
आताच जाय ना.
गोदीर बघूया कसा आहे, दिसतंय प्रॉपर गोदीर, डायरेक्ट सुकव.
हा दिसतंय
तर बघा बघूया बघूया असा गोदीर बघायला तुम्हाला. बघा हे बघ हे बघ हे बघ सुकव एकदम.
काय दिसला तुला पण?
बघा आताच कपरीवर पोचलोय आणि तुम्हाला दिसला असेल.
कुठं आहे रे?
हे बघा काही पण केलं नाही नाही तो कपरीत, फक्त अशा कुठले पण ठिकाणी थंडीच्या वेळी ते बसलेले असतात.
आता ना कुठं आहे?
खजाना नाही तूच उकाट कपर आणि तूच धर त्याला. बघा असं कपरीच्या खाली बसलेलं असतात गोदीर. हे बघा शांतपणे बसलाय आणि दादाने आरामात न्यालाय गोदीर, पाचवा गोदीर. तर अजून बघूच, आपल्याकडे वेल आहे थोडासा. सूर्यदेव गेला असतेला
आजूबाजूला बघ कुठं भेटतंय का दुसरं काय.
तसंच बसते आता. कप्पर उकडली.
हाय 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 काय हाय काय, ये लवकर ये लवकर ये लवकर ये.
हा
इथं हात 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 रे बाई बाई हे बघ हे बघ जाईल धर याला.
तर भावनो सहावा गोदीर इथं आहे. हा बघा घालवला तर मारीन
दिसला ना तुला?
हल्ला रे.
बघ ना घुसल कुठं पावला नाही.
खावला
शालकाला बघा काय घालू बघा गोदीर बघा कुठं कसं भेटतात लाईव्ह मध्ये जिवंत.
ते बघ त्या किचन असेल कुठं
आणि समुद्र चालून त्या आपल्या सोडवलेली पच्ची पकडत नाही, रिस्क हे नाही त्याच्या खाली काहीतरी चिंबूर होते.
काय नाही ना.
चिंबोरी
तर भावनो शालका आणि बुटकणी आपल्या मोठ्या कारलाय.
हा
तर आपण पुढची कप्पर बघू.
दादा योकार बघ उपर काय
त्या कपरी बघलंच ना तिथं पण भेटलं असतं.
इकार रे ढिला आहे बघ.
कुठं वरती तिकडे
हा बघा पोचा आहे बघा, पाणी सुकलाय म्हणून मच्छी कुठं पण बसली.
पोचल
हा बघा पोचा, पोचा सोडू काय?
सोड
पोचा सोडवते. आपण गोदीर घेऊ. भीती वाटते हात घालायला मला,
त्यातून चेक कर.
हा तुझे काठी
असतं तर फटकला असतं त्याला.
हाताला लागलं ना मग तो मला दिसला.
काटे आहे रे तिथे.
हाय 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 हाय
हा तर भावांनो अजून एक दादाला गोदीर लागलाय. डगर उचकाटली आणि गोदीर काढलाय बघा.
<laughs> हे बघ मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे फुल.
हा तर साईज बघा. सारखा तिथे ठेव, त्यांच्या तिथे ठेव, त्याला नुसतं उचलतस. तर बघ घालवला शालकाला ईत जास्त.
घालवशील घालवशील घालवशील. इकडची चांगली बाबू, हाय करतोस पण तू.
होय आपण तिकडे चार ठेवलं आणि इकडे तीन भेटलं गोदीर.
बघा कसलं झटापट भेटलं. आलेलो आम्ही कुठं मारायला, पण गोदरांचा काम पच्चीस केलाय.
हा मी अशी
तर आता बघू शकता कालोख होईत चाललाय आणि जास्त काय आम्हाला दिसत नाही. गोदराचा आवाज आहे का? हे बघा, हे तीन गोदीर, आवाज बघा. आणि त्या गोदरांजवळचं
पाण्या लगत असतात ना, त्यांनाच असतात.
असा गोदरांचा आवाज असते.
दादा मच्छर झाली. दादा
तर मच्छर झाली नाही, मच्छर मारता बॅडमिंटन तो भेटलाय.
त्याच्यावर मच्छर मारू नाही शकत तो. चार्जिंग झाली पण
समोर चंद्रदेव आलाय आणि पहिला आपण
बघा टोपी.
चला चला जाऊ, चला आपलं अजून दुसरे गावाला.
अजून आपल्याला काम आहे भरपूर. आणि हे तीन आणि हे चार
मग फलटण बिचारी बघ बघायला.
बघा मस्त काम पच्चीस झालाय. आपण आलोय दुसऱ्या कामासाठी, पण गोदरांचा काम आज करलाय आपण. अजून आम्हाला हा?
तो येऊ बघला का?
बघ बघ असं काय पण असतात बघा.
हो ना, पाणी जर नाही कुठे पण लपलेलं असेल ते बसलेलं.
तो तो तो
हाय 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 हाय, थांबा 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 थांबा.
हाय हो.
तर गोदीर आहे, जास्त काय मोठा नाही.
कुठं आहे?
थांब जरा.
चल टकरू चल.
बघा बघा, राहुलनी स्वतः त्याच्या हाताने पकडलाय बघा.
पाहायला बसलेलं आहे.
असा आपला आणि अंडी आहेत, अंडी आहेत, अंडी आहेत, अंडी.
अंडे
अंडे
तर भावांनो बघा, अंडी अशा प्रकारे चिपकलेली आहेत त्यांची. तर हा अंडी तशीच ठेवू आणि गोदीर घेऊ.
ठेवू आपण तशी तर तशी त्यांना.
त्या कपरीत काहीच नाही. आणि आठवा गोदीर नाही दादा, आठवा गोदीर भेटलाय. कसा वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय. विकणार आहोत आता, विकणार आहोत ते आता.
मस्त वाटतंय. हा
मित्र पण आले ते बघण्यासाठी.
बघा दुसरी होडी आली. तर कुठं पण गोदीर भेटत ना, काय नशीब जोरावर आहेत.
चला म्हटलं घरी.
तर राहुल वाकून फाकून बघतोय <laughs> गोदीर भेटलं असतं. जा त्या वर्ल्डीवर गेलं तर भेटतीन. तू गेलता त्या जायचं काय? तर सगळ्यांचा आवडता आरुष लय लेट आलाय, याची एंट्री नेहमीच लेट असते.
आरुष मला फोन आलाय घराशी.
एवढी भेटली
तर आपण अजून एक वल्डी बघायची आहे. वल्डी म्हणजे खरब.
मला बोलतो सकाळी पोपट टाकता बोलतो. हा पोपट टाकतो हा ना
तर आपलं गोदीर धुवून दाखवले फ्रेश दिसतील.
पाणी
तर भावांनो मोठे आहे याच्यान, याचा शिंगडा बघा मोठ्याचा, आणि आतमध्ये मोठे आहे.
हे बघ शेंगडा बघा कारू का दादा
हा बघा मोठ्या. ही या डगरी ही डगर हुसला ती पहिली हरसारखं.
त्या दिका आता हिला सारखं.
हा
डब्बा
तर बघा
कारू कारू.
काठी घाला हाताची कारण आहे. तर मुठ्या बघा असं कपरीन बसलेलं असतात आणि हे पण गोदराच्या बिलान पण असतात, म्हणून हात घालायला भीती वाटते आपल्याला. हे बघा एकच शिंगरा आहे त्याला. घे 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 शालका, चल टाइमपास नको. तर बघू शकता असा हा समोर आमच्या घरासमोर पडलेला भाटण आहे आणि राहुल बघा पूर्ण चालते त्याच्यावर. पहिला आपण तो टायर बघू. हे बघ, हे बघ, हे बघ. तर टायरामध्ये बघू आणि त्याच्या बाजूला एक खरप आहे तो बघू आणि आपण घरी जाऊ. सध्या आपल्याला थोडंफार भेटलं गोदीर, एखाद दुसरा भेटला तरी आपल्याला चांगला होईल. हा बघा राहुलने डायरेक्ट हात घातलाय. होय शौर आहे माझ्या पायाखाली, आयुशपत पाय कारला मी पायला गेला, जाम मोठा होता आयुशपत.
काय पायकाला घालस मग गेला. हा बहुधा का माहित नाही.
आ काय वाटते अरे भाई मला काय नसेल.
रे
तर पाणी भरायची सुरुवात झाली आणि आपण शेवटच्या खरपावर आलोय. काय झाली काच आहे का काय बाय करतो बघू, याच्यानं असू शकतो, याच्या नाही याच्यांची दादाने कारला नाही. राहुल याच्यानं आलेलं वाटते कोणतरी,
रे
याच्यानं पण बघायला लागेल.
कामच नाही राहत
हाय वाटते नाही चिकूल वाटते. याच्यानं बघतोस काय पलट असं तर फटाटलं असतं.
पलटू रे.
काय नाही काय नाही काय नाही. राहुल याच्यानं काठी घाल.
काटीत नाही
हे बघ काठी बघ. तर राहुल काठी घालून, राहुल तुला नाही प्रॉपर माहिती, दे इकडे दे काठी दे इकडची.
काटी
लागल काठी? नाही नाही लागत. फ्लॅश बंद झाली म्हणजे. तर आपण दुसऱ्या खरपावर गेलो, तिथं आपला डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ झाला, चार्जिंग नव्हती. तर आता तुम्हाला मी घरी आलोय, मोबाईल चार्जिंगला लावलाय, तरी पण ते गोदीर जिवंतच आहेत. तर दादा दुसऱ्या टापात काढताय. आपल्याला आठ टोटल भेटलेलं. त्याच्यानंतर दुसऱ्या खरपावर गेलो, तिथं आपल्याला तीन भेटलं, टोटल झालं तर अकरा. हे बघा हे छोटं पीस आहेत पण मस्त आहेत बघा.
कशी वाटली आजची आपली व्हिडिओ? आणि सगळ्यांनी मस्त मेहनत केली आणि पटापट भेटलं आणि गॅरंटी पण नव्हती एवढे भेटतील म्हणून गोदीर. बघा, आणि त्यांचा तुम्ही आवाज ऐकलाच असेल, आवाजच नाही.
Exclusive.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
तर तुम्ही गोदराचा आवाज ऐकलाच असेल, कशा प्रकारे गोदराचा आवाज येतोय बघा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.
हुंडा पाणी मला नको.